श्रोते हो नमस्कार. टेक्स्टाईल इंडस्ट्रीमध्ये कार्यरत असणारे विनायक देसाई आज आपल्या सोबत आहेत. सर नमस्कार.
नमस्कार.
सर, तुमच्या सुरुवातीच्या प्रवासाविषयी काय सांगाल?
मी मूळचा मुक्काम पोस्ट महागोंड, तालुका आजरा, जिल्हा कोल्हापूर येथील आहे. माझं प्राथमिक शिक्षण माझ्या मूळ गावी महागोंड, तालुका आजरा येथे झाले. त्याच्यानंतर माझे पदवीचे शिक्षण गडहिंग्लज. नंतर मी मुंबईला गेल्यानंतर मी पदव्युत्तर शिक्षण घेतलं MBAचं ISBM Pune युनिव्हर्सिटीचं. MBA केल्यानंतर मी माझी पहिली नोकरी KSL industries कंपनीमध्ये मुंबईमध्ये मला नोकरी मिळाली. पहिली 2 वर्ष मुंबई इथे नोकरी केली. त्याच्यानंतर मला कंपनीने ट्रान्सफर दिली डेक्कन मिल इचलकरंजी येथे. त्यावेळेला जुनी डेक्कन मिल होती ती बंद पडली होती, ती आम्ही चालू केली. टेक्स्टाईलमध्ये आम्ही सूत निर्मिती करत होतो. त्या सूत निर्मितीपासून माझ्याकडं कंपनीने मार्केटिंगची जबाबदारी दिली. त्यानंतर मी मार्केटिंगमध्ये कार्यरत होतो. मी गेली लगभग 6 वर्ष मी तिथेच मार्केटिंगमध्ये काम केलं, मार्केटिंग प्लस मॅनेजमेंटसाठी. त्याच्यानंतर मी रिसेंटली उषा यान्स लिमिटेड कंपनी जॉईन केली, जिथे रिसायकल यान तयार होत होता, रिसायकल धागा तयार होत होता. चिंदीपासून आणि पेट बॉटल पॉलिस्टरपासून मिक्सिंग करून आम्ही तो धागा तयार करतो. चिंदीपासून परत त्याचं कन्वर्जन करून आम्ही त्याला फायबरमध्ये कन्वर्ट करत होतो. त्यासोबत आम्ही वेस्टपासून जे बनतं ना पेट बॉटल पॉलिस्टर, ते पॉलिस्टर मिक्स करून आम्ही ओपन एंडचा होजरी डाईड धागा तयार करत होतो. सध्याची कपॅसिटी लगभग पर दिवसाची कपॅसिटी 55 टनाच्या आसपास आहे. आता आम्ही मार्केटमध्ये तो सस्टेनेबिलिटी प्रोडक्ट म्हणून घेऊन चाललेलो आहोत, जे आपण म्हणतो ना आपण त्याला पर्यावरणपूरक, टाकाऊपासून टिकाऊ. त्याच्यामध्ये आता सध्या आमचं काम आहे. सध्या आमच्याकडे 15 निटिंग मशीन्स आहेत, इम्पोर्टेड निटिंग मशीन्स आहेत आणि सोबत आम्ही आता डाईंग हाऊस पण फिनिशिंग हाऊस टाकलेलं आहे. त्याच्यामध्ये आम्ही प्रति महिना सध्या आमचं प्रोडक्शन जे आहे ना ते लगभग 70 ते 80 टनाच्या आसपास आहे. त्याच्यामध्ये आम्ही नवीन नवीन प्रकारच्या फॅब्रिकच्या क्वालिटीज बनवलेल्या आहेत, ज्या क्वालिटीज एक्सपोर्टसाठी, ब्रँडसाठी ते वापरतात आता सध्या.
यासाठी जे काही लागणारं रॉ मटेरियल आहे ते कसं उपलब्ध होतं मग तुम्हाला?
ज्यावेळेला आपण गारमेंटमध्ये फॅब्रिक कटिंग करत असतो, त्या कटिंगपासून चिंदी वेस्टेज होते. जे काही कटिंगनंतर 15 ते 16% चिंदी तयार होते. ती चिंदी आम्ही कलेक्ट करतो. चिंदी कलेक्शन करून ती कलर वाईज सेपरेट करतो आणि कलर वाईज सेपरेट केल्यानंतर त्याला परत एकदा आम्ही रिसायकलिंग करतो. रिसायकलिंग केल्यानंतर त्याचं कन्वर्जन आम्ही परत फायबरमध्ये करतो आणि फायबरमध्ये कन्वर्जन केल्यानंतर जे आपण पेट बॉटल पॉलिस्टरच्या बॉटल्या आपण पाण्याच्या वगैरे पाणी पिऊन आपण बॉटल जे फेकतो ना, त्या बॉटलपासून परत पॉलिस्टरचे धागा तयार करतो आणि तो धागा आणि हे चिंदीचा वेस्टपासून बनलेला फायबर दोन्ही मिक्स करून ॲटोकोरो स्पिनिंग करतो ओपन एंडचा. त्याच्यामध्ये तुम्हाला कलर केमिकल मिक्स वगैरे करायला लागणार नाहीत, कारण ऑलरेडीच तुमची जी चिंदी असते ती कलर चिंदी असते. समजा रेड कलरची चिंदी आहे, नेव्ही ब्लूची चिंदी आहे, ब्लॅक कलरची चिंदी आहे, तर त्यापासून जो धागा तयार होतो म्हणजे फायबर तयार होतो, तो फायबरसुद्धा ब्लॅकच असतो. तर पेट बॉटल पॉलिस्टर आणि चिंदी आहे हे मिक्स करून आम्ही परत ओपनचा धागा तयार करतो आणि तो धागा होजरी धागा असतो.
ओन पण आहे, होजरी पण आहे, पण मॅक्झिमम होजरी धागा तयार करतो आणि त्या होजरी धाग्यापासून परत आम्ही इम्पोर्टेड निटिंग मशीनवरती तो धागा नीट करून त्याच्यापासून विविध प्रकारचे कापड तयार करून आम्ही ते कापड फिनिशिंग करतो. स्टार्टिंगला आमची फक्त निटिंगची व्यवस्था होती, आता आम्ही निटिंग प्लस प्रोसेस हाऊस पण केलेलं आहे. असं आमचं आता कंपोजिट युनिट्स आहे. आमची सध्याची पर मंथची कॅपॅसिटी जी आहे, प्रोडक्शन कॅपॅसिटी, ही अराऊंड 70 ते 80 टनाच्या आसपास आहे.
खरं तर गारमेंटचा हा व्यवसाय, याचं स्वरूप इतकं व्यापक आहे, म्हणजे खूप मोठा व्यवसाय आहे, बरेच ब्रँड्स यामध्ये आहेत बाजारामध्ये उपलब्ध. तर त्या ब्रँडेड कपड्यामध्ये आणि तुम्ही जो काही तयार करता हा कपडा टाकाऊपासून टिकाऊ, म्हणजे चिंधीपासून फायबर तयार करणं आणि प्लास्टिकपासून धागा तयार करणं, तर याचं सूत आणि ह्या ब्रँडेड कपड्याचं सूत यामध्ये किती फरक असतो आणि हे त्वचेला काही त्याची इजा किंवा असं काही होऊ शकतं का?
त्वचेला अशी इजा काय होत नाही त्याच्याशी. ते ॲझोफ्री टेस्ट आमची ओके आहे. आपण तो कपडा वापरल्यानंतर कोणतीही तुम्हाला ॲलर्जी होणार नाही किंवा हिचिंग होणार नाही. त्या कपड्याचा तुम्हाला तुमच्या शरीराच्या त्वचेला काही त्रास होणार नाही. रिसायकलचं मी जेव्हा मार्केटमध्ये आम्ही जेव्हा घेऊन आलो तेव्हा हा सगळ्यांसाठी नवीनच होतं विषय. सूत तयार होत होतं, यान चालू होतं, पण फॅब्रिक कोण बनवत नव्हतं. महाराष्ट्रात तरी सध्या कोण बनवत नव्हतं, कारण का ते बनवण्यासाठी खूप चॅलेंजेस येत होते. त्याच्यामध्ये निटिंग मशीन्स टेक्निकल चॅलेंज होते, नंतर कंट्या मशीनचा प्रॉब्लेम होता. कोण लोक रिसायकल आहे म्हटल्यानंतर धागा रफ कोण चालवणार, कसं चालवणार, त्याच्यामध्ये क्वालिटी बसत नव्हती. समजा एखाद्यानं तरी चालवलं, प्रयत्न जरी केला तरी लोक म्हणतो की आमची महागाची मशीन आहे, त्याच्यावरती चालवता येणार नाही, आम्ही चालवलं तरी काही पार्ट मोडतील किंवा मशीनची झीज होईल, नाही चांगलं चाललं तर निडल ब्रेकेज होतील किंवा असे बरेच प्रॉब्लेम आहेत. काही लोकांचे टेक्निकल मास्टर जे होते ते चालवायसाठी कंट्या मशीनचा प्रॉब्लेम खूप जास्त येत होता आणि कंट्या मशीन प्रॉब्लेम आल्यामुळे रेग्युलर जे वर्किंग असतं ते डिस्टर्ब होतं, त्यामुळे कोण जास्त हे करत नाही. पण मी म्हटलं की चला याच्यामध्ये थोडंसं मला मार्केटचं पुढचं पोटेन्शियल दिसत होतं, त्यामुळे मी दोन मशीन मी स्वतः आणल्या, स्वतः बसवल्या आणि त्याच्यावरती मी हळूहळू चालू केलं. सॅम्पलिंग करणं, सॅम्पलिंगनंतर मार्केटमध्ये दाखवणं, प्रोसेसिंग करणं, त्याच्यामध्ये वेगवेगळ्या प्रकारचे क्वालिटी, फॅब्रिक क्वालिटी बनवणं, ते फॅब्रिक क्वालिटी देऊन प्रत्येक कस्टमरला जाऊन, प्रत्येक गारमेंट लोकांना जाऊन ते समजावून सांगणे, त्यानुसार लोकांना हे रिसायकल आहे आणि आम्ही चिंदीपासून बनवतो आणि ह्याचं पर्यावरण पूरक आहे, सस्टेनेबिलिटी प्रोडक्ट आहे, हे GRS approved आहे, म्हणजे ग्लोबल रिसायकल स्टँडर्डनं आपल्याला मान्यता दिलेलं आहे त्याला की हे खूप चांगलं आहे याच्यासाठी, किंवा ओकोटेक्सनं आपल्याला मान्यता दिलेलं आहे, ती समजावून सांगणे. त्यासोबत आम्ही ई कॉटन टॅग दिलेला आहे. युरोपियन कंट्रीमध्ये ई कॉटन टॅगला खूप महत्त्व आहे, तर ई कॉटन टॅग आम्ही त्यांना लावून दिला, त्याच्यामध्ये आम्ही अप्रूव्ह झालो. ई कॉटन टॅग म्हटलं तुम्ही ई इलेक्ट्रिक होतं ना तुमचं, तसं ई कॉटन टॅग म्हणजे वेस्टेजपासून आम्ही बेस्ट प्रोडक्ट करतो, तर त्याच्यामध्येच ते ई कॉटन टॅग नॉमिनेट केलेला आहे GRSनं.
बेस्ट
आम्ही तो पण ग्लोबल रिसायकल स्टँडर्डनं केलेला आहे, तो आम्ही ई कॉटन टॅग त्यासोबत देऊ शकतो. म्हणजे लोकांना समजेल की बाबा हां, हे रिसायकलपासून गार्मेंट बनलेलं आहे, तर हे चांगलं आहे, आपण घेतलं पाहिजे. ही त्या युरोपीय कंट्री लोकांची थोडीशी ती टेंडन्सी आहे की हां रिसायकल आम्ही वापरतो.
आमच्या रिसायकल म्हटलं की थोडंसं अरे हां रिसायकल कचऱ्याचं आहे असं वाटतं, पण ते लोकांची कन्सेप्ट खूप चांगली आहे. ती कन्सेप्ट आम्ही नवीन नवीन ब्रँड्स, जसं ब्लॅक पॅन्थर ब्रँड्स आहे, ऑपेरा क्लोथिंग आहे, डिझनी ब्रँड्स आहे, मफतलालसुद्धा युनिफॉर्मसाठी जातो, जे मोठ्या मोठ्या स्कूल्स आहेत ना त्यासाठी, जसं अमेरिकन स्कूल आहे.
सुरुवातीला या मार्केटिंग करताना काही अडचणी आल्या का?
ज्यावेळेला सुरुवात केली त्यावेळेला सर्वांसाठी हा विषय नवीन होता. लोकांना सांगायला गेलं की काही लोकांना आश्चर्य वाटायचं, टेक्निकल लोकं होती ती समजून घ्यायची, काही नॉन टेक्निकल लोक होती ती विचारायची की हे कसं तयार होतं, हे शक्य आहे का, की ह्याच्यामध्ये कलर अवेलेबल होतील का, पुढे जाऊन हे असेच तुम्हाला चिंदी कंटिन्यू मिळेल की नाही, किंवा तुम्ही आत्ता वापरलं आणि पुढे जसं तुमचं प्रोडक्शन जर नाही आलं आम्हाला तर आमचं काम थांबेल किंवा आमचं काम डिस्टर्ब होईल, असे बरेच प्रश्न विचारत होते. पण सगळ्यांना ते सामोरं जात सामोरं जात आता खूप चांगलं डेव्हलप झालं आणि त्या लोकांना सुद्धा विश्वास पटला आमच्यावरती की हे लोक काहीतरी 100% चांगले करून द्यालेत. ह्याच्यामध्ये आम्ही क्वालिटी, कन्सिस्टन्सी, सर्व्हिस ह्या गोष्टीच्याकडे लक्ष दिलं आणि आम्ही आमची जी काय टीम आहे ती आमची खूप टेक्निकल स्ट्रॉंग टीम आहे. आणि आता आमचं त्याच्यामध्ये रिसायकलमध्ये आमचं खूप हात बसलेला आहे की हे आता आपण ह्याच्यापासून काय नवीन बनवू शकतो, नवीन मार्केटमध्ये काय आलेलं आहे, नवीन ब्रँड्सची काय रिक्वायरमेंट आहे. जसं झाराला पण आमचा एक गारमेंट सप्लाय करतो किंवा ब्लॅक पंथरवाले स्वतः घेतात आमच्याकडून किंवा आता मफतलाल सुद्धा घेतात. तर ते लोकांसाठी अजून काय हवं आहे, नवीन काय मार्केटमध्ये आलेलं आहे, ते आमचा इंटेन्शन राहतो की ते आपण रिसायकलमध्ये कसं कन्व्हर्जन करून त्यांना बनवून देऊ शकतो की त्यांची कॉस्ट पण कमी होईल, त्यांना क्वालिटी पण आम्ही कम्पेअर टू क्वालिटी त्याला वर्जिनच्या समेत देऊ आणि पर्यावरणाचं थोडंसं संतुलन पण राखू. हा आमचा मेन जास्तीत जास्त उद्देश असतो.
सुरुवातीला जेव्हा तुम्ही MBAची डिग्री घेतल्यानंतर नोकरी केलीत काही वर्ष आणि त्यानंतर तुम्ही या बिझनेसकडे वळलात, तेव्हा काय विचार केला होता?
असा काय विचार केला नव्हता. नोकरी चालू होती, अजूनसुद्धा चालू आहे. एवढंच होतं की नोकरीमध्ये मेहनत करणं, प्रामाणिक मेहनत करणं आणि मार्केटमध्ये काय चाललं आहे काय नाही चाललं आहे, आपल्याला काय बनवता येईल आणि आपण मार्केटसाठी काय नवीन देता येईल आपल्याला, आपल्याकडून जे आपल्याला मार्केटचा सेन्स बोलतो ना त्या सेन्सप्रमाणे आपल्याला काय करता येईल, हे थोडंसं बारकाईने निरीक्षण केलं, ते बनवायचा प्रयत्न केला. मॅक्झिमम जेवढे आम्ही सॅम्पल्स घेतले त्यातले जवळजवळ आम्ही 90% तरी सॅम्पल्स आम्ही ते अचीव करून दाखवले मार्केटसाठी. लोकांना पण विश्वास पटला की हां बाबा हा बनवून का ते देईल. आणि दुसरी गोष्ट म्हणजे आम्ही जे काय मार्केट तयार केलं ते आम्ही कंझ्युमर मार्केट तयार केलं, कारण आम्ही ट्रेडर मार्केट तयार केलं नाही आहे. ट्रेडर मार्केट तयार केलं असतं तर तो लक्ष देत नाही जास्ती, पण आम्ही कंझ्युमर मार्केट केलं की बाबा कंझ्युमरला काय हवं आहे, कंझ्युमरसाठी अजून आम्ही मार्केटमध्ये हे आलं तर आम्ही कंझ्युमरला अजून काही चांगलं दाखवू शकतो किंवा ते रिसायकलमध्ये दाखवल्यानंतर कम्पेअर करून नवीन काय करू शकेल तो, ह्या गोष्टी बघितल्या. त्यानुसार आम्ही कंझ्युमर मार्केट तयार केलं. आज आमचा कोणीही ट्रेडर नाही आहे. आम्ही जे 83 टन जे काय कापड तयार करतो ते आम्ही कापड पूर्णपणे कंझ्युमर सेल आहे आमचा. त्यामुळे आम्हाला थोडं तेंजीबंदीचा एवढा जास्त फरक पडत नाही आहे.
आता ह्या ऑर्डर्स वगैरे कंपन्यांकडून येताना कधी काही एखादी ऑर्डर म्हणजे त्याचा सप्लाय किंवा त्याची गुणवत्ता टिकवली गेली नाही असं कधी झालं?
स्टार्टिंगला खूप ह्याच्यामध्ये चॅलेंजेस होते. स्टार्टिंगला तर आम्हाला एक्सपोर्टसाठी तर काही गोष्टींचं फॅब्रिक क्वालिटीचे जे नॉर्म्स होते ते काही बसत नव्हते. पिलिंग टेस्ट असेल, कलर फास्टनेस असेल किंवा स्ट्रेचेबिलिटी असेल. कधी कधी वाटायचं की अरे आता बस केलं पाहिजे, पण परत आणि होप्स होते की नाही, अजून एकदा प्रयत्न केला तर आपण 100% याच्यामध्ये करू शकू आपण. तर ते आम्ही केलं आणि ते झालंसुद्धा. नंतर आता एकदा तुम्ही तुमचं गुणवत्ता एखाद्यानं बघितलं की एखाद्या ब्रँड्स वापरायला आहेत, ते त्यानं वापरलं, त्याचे जे क्वालिटी पॅरामीटर आहेत ते आम्ही जे पास केले तर बाकी इतर ठिकाणी मग आपल्याला मग एवढी काही जास्त हे करत नाही. आणि आता मार्केट सेट झालं, पण स्टार्टिंगला आम्हाला खूप चॅलेंजेस होते.
ही कापडाची गुणवत्ता वगैरे मग कशी टेस्ट केली जाते किंवा कशी सिद्ध केली जाते?
ह्याच्यामध्ये वेगवेगळ्या लॅब्स आहेत. आता DKTमध्ये आमच्या लॅब्स आहेत, DKT textile कॉलेजमध्ये, मुंबईला पण 2-4 लॅब आहेत. त्या लॅबमध्ये ती गुणवत्ता जी जी क्वालिटी पॅरामीटर ते चेक केले जातात. तसेच आमची यांची काय स्वतःचे जे काय क्वालिटी पॅरामीटर्स आहेत ते आमच्या उषा यार्न्स मिलमध्ये चेकिंग केले जातात. त्याच्यामध्ये ती सगळं सुविधा आहे, त्याच्यामध्ये लॅब आहे, मोठी लॅब आहे आमची. त्या लॅबनुसार ते सर्व क्वालिटी पॅरामीटर चेक केले जातात.
तुम्ही हे जे काही फॅब्रिक बनवता तर ते कुठल्या कुठल्या गारमेंटसाठी यूज केलं जातं?
सध्या जे आम्ही फॅब्रिक बनवतो हे 60% recycle cotton, 40% recycle polyester ह्याच्यामध्ये आम्ही बनवतो. ह्याच्यामध्ये आम्ही आत्ता सध्या एक 26 ते 27 प्रकारचे कापड बनवतो. ह्याच्यामध्ये टकलुपर आहे, कॉड फॅब्रिक आहे, सिंकर आहे, रिब आहे, रिब स्ट्रक्चर आहे, लायक्रासोबत बनवलेलं फॅब्रिक आहे. वेगवेगळे डिझाईन्स आम्ही तयार केले आहेत. जसं आता मार्केटमध्ये डिझाईन्स आहेत त्यानुसार आम्ही रिसायकलमध्ये डिझाईन तयार केलेले आहेत. रिसायकल डिझाईनचं फॅब्रिक घेऊन मॅक्झिमम जे काय गारमेंट निर्मित होते त्याच्यामध्ये बरमुडा, ट्रॅक पॅन्ट, लहान मुलांची पॅन्ट्स, शॉर्ट्स, टी शर्ट. आता जे आम्ही नवीन एक इंटरलॉक फॅब्रिकमध्ये आम्ही जे कापड निर्मिती केलेली आहे त्याच्यामध्ये आता काही लोक ट्राउझरसाठी तयार करत आहेत. 2-4 कस्टमर आता आमचे त्यामध्ये वर्किंग करत आहेत. तर ते एक खूप मोठी ती अचिव्हमेंट आहे की फॅन्सी ट्राउझरसाठी सुद्धा आमचं रिसायकल कापड वापरलं जातं.
धागा तयार झाल्यानंतर त्याचं कलरिंग कशा पद्धतीनं होतं?
ब्लॅक कलरची चिंदी आहे ना, तर त्यापासून जो काय फायबर तयार होईल तो ब्लॅकच होतो आणि त्यासोबत पेट वॉटर पॉलिस्टर डाईंग केलं जातं आणि ते मिक्सिंग करून धागा तयार होतो आणि त्या ब्लॅक धाग्यापासून ब्लॅक कापड तयार होतं.
अच्छा.
मग ते आम्ही निटिंग प्रोसेसिंग करून आम्ही ते फिनिशिंग करून आम्ही गारमेंटवाल्यांना विकतो ते.
याला स्पर्धा कितपत आहे आत्ताच्या मार्केटमध्ये?
आम्ही गेली 5-6 वर्षे तरी अशी वन वे सारखं काम केलं होतं. जास्त त्याच्यामध्ये कोण आलं नव्हतं, प्रतिस्पर्धी असा कोण नव्हता. पण सध्या आता बरेच ग्रुप आलेले आहेत नॉर्थचे, काही त्रिपूरमध्ये साऊथ इंडियन ग्रुप आलेले आहेत. तर ह्या लोकांच्या आता थोडंसं मार्केटची साईज पण वाढली आणि नवीन नवीन कंपन्या यामध्ये आता धागा सेम बनवायला लागले आहेत. पण मॅक्झिमम कॉपी करतात उषा यार्न्सला आणि आमच्या फॅब्रिकला कॉपी करतात. कारण आता सध्या माझ्यामध्ये जे माझ्या अनुभवानुसार किंवा आम्ही ह्या मार्केटमध्ये सर्च केल्यानंतर सगळ्यात जास्त महाराष्ट्रात तरी लिडिंग प्रोडक्शन आमचं आहे. महाराष्ट्र असेल, गुजरात असेल किंवा कर्नाटक असेल, तर ह्याच्यामध्ये रिसायकल फॅब्रिकचं जास्तीत जास्त प्रोडक्शन आम्हीच करतो. हा धागा जेव्हा आम्ही चालवत असतो निटिंग मशीनवरती, तर ह्याला एक महत्त्वाची गरज म्हणजे साफसफाई असणे खूप गरजेचं आहे. त्यानंतर तुमची टेक्निकल टीम, स्किल्ड वर्कर, त्याच्यानंतर कंटॅमिनेशनसाठी प्रत्येक मशीन सेपरेट सेपरेट मशीन चालवणे, त्यानुसार वेगवेगळं प्रोडक्शन करणे, कंटॅमिनेशन येऊ नये म्हणून कलर टू कलर मशीन चालवणे, ह्या गोष्टी आहेत. त्याच्यानंतर टेक्निकल गोष्टीमध्ये आम्ही जे काही निडल्स आणि कॅम्प जे आहेत ना, तर आम्ही ते निटेक्स वापरतो, ते आम्ही स्पेशली बनवून घेतलेले आहेत त्या कंपनीकडून.
आणि हे मशीन प्रत्येक कलर वाईज वेगवेगळं असतं का?
जसं आता काळा धागा चालू आहे तर काळा धागा संपल्यानंतर दुसरा धागा लावता येईल त्याच्यामध्ये, म्हणजे एका वेळेला एकच धागा चालेल त्याच्यामध्ये. आणि जर मिक्सिंग असेल किंवा स्ट्राईप काढायचं असेल किंवा मिक्सिंग यान करून चालू असेल तर दोन कलर चालू शकतील, पण मोस्टली एका मशीनवरती एका वेळेला एकच कलर चालेल.
मग हे मशीनचं कंटामिनेशन म्हणजे कोणत्या अर्थाने?
कंटॅमिनेशन म्हणजे रिसायकलचा धागा चालू असताना याच्यामध्ये फायबर शॉर्ट असतात, कारण का चिंदीपासून फायबर तयार होतो. मग फायबर तो ज्यावेळा आपण काढत असतो ना त्यावेळेला कट होऊन येतो मशीनमध्ये, तर त्याची लेंथ कमी असते फायबरची. फायबरची लेंथ कमी असल्यामुळे आम्ही जास्त फाईन काउंट बनवू शकत नाही. फाईन काउंट न बनवल्यामुळे थोडंसं आम्हाला कोर्स काउंटमध्ये काम करावं लागतं. कोर्स काउंट काम करत असल्यावेळी आम्हाला मशीनचा गेज आणि निडल्स थोडंसं आम्हाला मॅनेज करावं लागतं, त्यानुसार ॲडजस्टमेंट करावं लागतं. कंटॅमिनेशन प्रॉब्लेम म्हणजे काय, समजा काळा धागा चालत असेल तर काळ्या धाग्यापासून ना थोडंसं फ्लप उडतात, म्हणजे थोडं शॉर्ट फायबर असल्यामुळे डेड कॉटन जे असतं ना, डेड कॉटन उडतं हवेनुसार आणि ते दुसऱ्या मशीनवरती जाऊन बसतं. म्हणजे जेव्हा दुसऱ्या मशीनवरती समजा ग्रे मिलांज किंवा व्हाईट धागा चालू असेल तर त्या व्हाईट धाग्याच्यामध्ये ते पण जाऊन अडकतं, त्यामुळे ते व्हाईट धाग्याच्यामध्येच ब्लॅक धागा अडकतो, त्यामुळे ते कपड्यामध्ये कंटॅमिनेशन तयार होतं.
असं डिफेक्टिव्ह वगैरे असं कधी तयार झालं आहे आजपर्यंत?
स्टार्टिंगला तर खूप झालं, खूप तसा बघायला आम्ही लॉस पण भरपूर केला डेव्हलपमेंट करतेवेळी, पण आता नाही. आता तसं आम्ही कमीत कमी 1.5 महिन्याच्या ऑर्डर आमच्याकडे शिल्लक असतात. 1.5-1.5 महिन्याचे आम्हाला प्रोग्राम आलेले असतात अगोदर, 1.5-2 महिन्याचे. त्यामुळे आता सध्या असं काय होत नाही एवढं, आणि कापड पण डिपेट होत नाही. त्यासाठी आमची जी टेक्निकल टीम आहे, आमचे मास्टर असतील किंवा आमची टेक्निकल टीम म्हणजे आमचे वर्कर सगळे असतील, ते सगळे स्किल्ड आहेत आणि ते 5-6 वर्षापासून एकमेकासोबत काम करतात. त्यामुळे आता सध्या डिफेक्ट किंवा रिसायकल्ड आहे म्हणजे कापडच खराब तयार होतं ही कन्सेप्ट आता नाही आहे.
ह्या टेक्स्टाईल इंडस्ट्रीमध्ये इतकी व्हरायटी उपलब्ध असताना टाकाऊपासून टिकाऊ हेच कसं डोक्यात आलं मुळात?
ज्यावेळा जॉब करत होतो त्यावेळेला आमचे एक सिनियर ह्या उषा यार्न्समध्ये गेले होते ॲज अ व्हाईस प्रेसिडेंट म्हणून. त्यांनी मला सांगितले की विनायक, असा असा हा सब्जेक्ट आहे, तर तू मार्केटिंगसाठी येशील का, बघ हे टफ आहे थोडंफार, पण बघ तू चॅलेंजेस स्वीकारलास तर बरं होईल. मग त्यांनी मला थोडंसं कॉन्फिडन्स दिला. चलो, मी म्हटलं ठीक आहे, नवीन कन्सेप्ट आहे, अजून कुणाला माहीत नाही आहे आणि ह्याच्यामध्ये जर सक्सेस झालो तर खूप पोटेन्शियल चांगला होईल, बाकी जर अनसक्सेसफुल झालो तर हा रुटीन वर्क करता येईल. त्याच्यानुसार मी मग त्यामध्ये फील्डमध्ये गेलो. स्टार्टिंगला खूप त्रास झाला, कलकत्ता मार्केट असेल किंवा मुंबई मार्केट असेल किंवा हैदराबाद मार्केट असेल, अहमदाबाद मार्केट असेल, मी इवन त्रिपूरमध्ये सुद्धा फिरून आलो. त्यावेळी तिकडे लँग्वेज पण येत नव्हती. तो पण स्टार्टिंगला म्हणजे 2011 ते 2014पर्यंत हा खूप स्ट्रगल पिरियड होता 3 वर्षाचा. ह्या स्ट्रगल पिरियडमध्ये आम्ही खूप लोकांना भेटलो, खूप लोकांना समजून सांगायचा प्रयत्न केला. 90 लोकांना भेटलो असेल तर 10 लोकांचा रिस्पॉन्स आला असेल, 80 लोकांचा रिस्पॉन्स येत नव्हता. हिरमोडपणा व्हायचा, पण वाटायचं की हा 10 लोकांनी तरी आपलं स्वीकारलं, आपलं मार्केट खूप मोठं आहे. मग त्याच्या अगेन्स्ट आम्ही ठीक आहे, माझे 10 लोक तरी तयार झाले ना तर खूप चांगलं होईल. मग ज्या ज्या लोकांनी स्टार्टिंगला रिस्पॉन्स आम्हाला दिला त्या लोकांचं 100% चांगलं झालं. त्या लोकांनी खूप चांगलं मार्केट सेटअप केला आणि त्याचा ॲडव्हान्टेज त्यांना खूप चांगला मिळाला. जे आमचे रिसायकल प्रोडक्ट जे आहे ना ते व्हॅल्यू ॲडिशनल प्रोडक्ट आहे. ह्याच्यामध्ये कॉस्ट सेविंग खूप होते. व्हर्जिनची कॉस्ट समजा 100 रुपये असेल तर ह्याची कॉस्ट 70 रुपयाच्या आसपास येते, तर 30 रुपयाचा गॅप आहे. आणि हा सध्या स्पर्धात्मक युगात हा गॅप खूप मोठा होतो. आणि आमच्या ज्या प्रोडक्टची जी रेंज आहे ती मेन्स लोअरची रेंज आहे, बॉटम वेअरची रेंज आहे, तर त्यासाठी थोडंसं रफपणा लागतोच, थोडासा GSM जास्त लागतो, कापडाची थोडी जाडी जास्त लागते, तर त्यासाठी ते अगदी सूट आहे. आणि त्याच्यामध्ये सुद्धा आम्ही काय केलेलं आहे की नवीन नवीन व्हरायटी दिलेल्या आहेत, त्याच्यामध्ये डिझाईन्स दिलेले आहेत, त्यामुळे थोडंसं ग्राहक आकर्षित होतो डिझाईन्ससाठी.
मुख्यतः होजियरीचं मटेरियल तयार होतं का बाकीचे पण सूत तयार होतं?
मुख्यतः होजरीचं होतं तयार, बाकीचं मटेरियल आम्ही तयार करत नाही. पण आता सध्या काही इंटरलॉक क्वालिटी आम्ही 2-3 काढल्यात की ज्या ॲज अ लाईक शूटिंगसाठी वापरतात. ट्राउझर पॅन्ट, जसं ॲलन सोलीनं ट्राउझर पॅन्ट काढलेलं आहे, त्याच्यामध्ये पिनेट म्हणून एक प्रकार आहे, ते पिनेटच्या प्रकारामध्येच आम्ही थोडंसं चेंजेस केलेले आहेत आणि ते ट्राउझरसाठी किंवा आता आणि 2-3 जे ग्रुप आहेत ते त्यांनी जॅकेटसाठी किंवा महिपतलाल सारख्या ग्रुपनं ते युनिफॉर्मसाठी केलेलं आहे. म्हणजे आता फरक जास्त का फरक नाही, पहिलं फक्त सिंकरवरतीच म्हणजे धागा चालू होते. आता आम्ही सिंकर असू देत किंवा इंटरलॉक असू देत किंवा स्ट्रायपर असू देत, फ्लॅट निटिंग असू देत किंवा वार्प निटिंग असू देत, सगळ्यावरती आमचा हा धागा रिसायकल धागा चालतो. म्हणजे जसं होजरी फॅब्रिक बनतं, टी शर्टचं कॉलर बनतं किंवा कप बनतं, हे ते फ्लॅट निटिंग म्हणायचे त्याला. फ्लॅट निटिंग मशीनवरती सुद्धा चालतं. काही स्वेटर्स बनतात वार्प निट्स आणि वेब निट्समध्ये, तर ते स्वेटरमध्ये सुद्धा आमचा धागा चालतो. आपल्या इथं जयसिंगपूरमध्ये एकटं आहे आणि इथं सार्थ निट्स म्हणून एक आहे, ते लोक वापरतात. आणि त्याचं पण त्यांनी आता सध्या माझ्यामध्ये साऊथ आफ्रिकेला त्यांनी एक कंटेनर पाठवलेला आहे, जो रिसायकल यानपासून स्वेटर बनवून त्यांनी पाठवलेला आहे तो साऊथ आफ्रिकेला.
आता फक्त कापड तयार करणं एवढं एकच उद्दिष्ट आहे का आणखीन काही पुढे डोक्यात प्रोजेक्ट आहेत?
2 निटिंग मशीन आम्ही स्टार्ट केला होता. आता आम्ही आमच्याकडं इम्पोर्टेड निटिंगच्या 15 मशीन्स आहेत.
आणि सध्या आम्ही प्रोसेस हाऊस लावलेलं आहे इचलकरंजीमध्ये. स्लॉप फ्लोपासून आम्ही डाईंग प्रोसेसिंग करत आहोत हुजरी फॅब्रिकमध्ये. तर आता एक सध्याच आम्ही एक 4.5-5 करोडची आम्ही इन्व्हेस्टमेंट केलेलं आहे सध्या याच्यामध्ये. तर आता सध्या तो प्रोजेक्ट चालू आहे. पण त्याच्यानंतर आम्ही कंपोजिट मिल म्हणतात, धागा खरेदी केल्यापासून कापड निर्मिती, त्याच्यावरती प्रक्रिया करून गारमेंटचा पण भविष्यकाळात आमचा विचार नक्कीच आहे. आणि जर असेल तर तो आम्ही रिसायकलिंगसाठीच आम्ही टॅग करतो. आणि माझा विचार आहे की ते युनिव्हर्सल मार्केटसाठी आम्ही त्याप्रमाणे एक रिसायकलिंगचाच एक ब्रँड बनवायचा आमचा विचार चालू आहे.
एक नोकरदार म्हणून सुरू झालेला तुमचा प्रवास आणि आत्ता एक यशस्वी उद्योजक म्हणून तुम्ही नावलौकिक मिळवलाय, तर त्याबद्दल काय सांगाल आणि येणाऱ्या या जनरेशनला काय सांगाल?
जॉब करत असतेवेळीच सुचलेली कल्पना होती. ते वर्किंगमध्ये करत करत असतेवेळीच विचार केला की आपण पण करणं गरजेचं होतं. तुमची चिकाटी, मेहनत आणि तुम्ही त्या एखाद्या पर्टिक्युलर विषयावरती लक्ष केंद्रित करून जर त्याच्यामध्ये तुम्ही मायक्रो प्लॅनिंग केला आणि जर ते तुम्ही अंमलात आणला, ॲक्ट ऑफ वर्क केला, तर खूप सोपं आहे. तुम्ही स्वतः मेहनत करत असता, मार्केटमध्ये स्वतः फिरत असता, टेक्निकली तुम्ही स्वतः स्ट्रॉंग असता, तर तुम्हाला इझी जातं सगळं. त्यामध्ये तुम्ही हार्डवर्किंग करून तुम्ही इझिली करू शकता. हे जेव्हा तुम्ही करत असता आणि ज्यावेळी तुम्हाला पैशाची गरज असते त्यावेळी तुम्हाला मार्केटच तुम्हाला पैसा उपलब्ध करून देतो. जसं मी एखाद्याकडे चांगल्या प्रकारचं कापड घेऊन डिझाईन्स असू देत किंवा स्ट्रक्चर फॅब्रिक असू देत, ते आम्ही समजा घेऊन गेलो आणि त्याला दाखवलं, पण माझ्याकडे तर पैसे नाही आहेत, जे संपूर्ण खेळतं भांडवल घ्यायसाठी मोठी भांडवल लागतं. तर तेव्हा समोरच्या माणसाला वाटलं की बाबा हा ह्याच्यामध्ये पोटेन्शियल आहे, तर तो माणूस स्वतःच तुम्हाला ॲडव्हान्स पेमेंट देऊन 50% ॲडव्हान्स देऊन पेमेंट देऊन तुमच्या तो कापड बनवून घेऊ शकतो. असं काही नाही की बाबा फक्त पैसे आहेत आणि पैसे हवेतच म्हणून आपण बिझनेस करतो, हे तर मला चुकीचं वाटतं. तर तुम्ही त्यात मायक्रो लेवलचं प्लॅनिंग करून त्याप्रमाणे जर तुम्ही केला आणि मेहनत केला पर्टिक्युलर विषयाला पकडून, तर तुम्ही त्यामध्ये 100% सक्सेसफुल होऊ शकता. माझ्या मिसेसने खूप मला सपोर्ट केला याच्यामध्ये. माझे आईवडील, भाऊसुद्धा माझ्या माघारी फॅक्टरीत चालवता तो. घरचे हँड्स माझ्या भरपूर कामी आले.
हं, हं, हं.
त्यांच्याकडून मला खूप प्रेरणा पण आणि सपोर्ट मिळाला. कारण मी 10-10 दिवस, 15-15 दिवस टूरवरती जायचो हे सगळं मार्केटिंग करण्यासाठी वगैरे. त्यावेळी पाठीमागं त्याने एकदम भरभक्कम पण सांभाळलं. कुटुंब असू देत, मुलांची शिक्षणाचं किंवा एकंदरीत टोटली बॅक साईडचं मला कधी टेन्शन दिलं नाही त्याने.
अच्छा. त्यामुळे फुल फ्लेज तुम्ही व्यवसायाकडे लक्ष देऊ शकला.
100% अजूनसुद्धा.
वाह! तर पर्यावरण पूरकतेचा हा तुमचा प्रवास असाच चालू राहू दे, त्यासाठी तुम्हाला खूप शुभेच्छा. आणि आज इथे येऊन जी काही आपण माहिती सांगितली त्यासाठी आकाशवाणीच्या परिवाराकडून मी आभार मानते. धन्यवाद.
धन्यवाद.